जालना जिल्हा अकोली ग्रामपंचायतवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप, समितीचा अहवाल अद्यापही नाही, प्रशासन गप्प, ग्रामस्थ संतप्त. अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना येथील अकोली ग्रामपंचायतने विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत काही ग्रामस्थांनी काही दिवसांपूर्वी उपोषण छेडले होते. या आंदोलनाचा उद्देश गावात झालेल्या कामांमधील अनियमितता आणि निधीच्या गैरवापराचा पर्दाफाश करण्यासाठी होता. ग्रामस्थांच्या या तक्रारीनंतर व उपोषणानंतर दोन्ही गटांनी आपापले म्हणणे जिल्हा परिषद जालना येथे मांडले. याची गंभीर दखल घेत जिल्हा परिषदेने एक चौकशी समिती गठीत केली होती. मात्र 1.5 महिना उलटूनही समितीने अद्याप कोणताही अहवाल सादर केलेला नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. गावात पांदण रस्ते, विहिरी, शेततलाव, पॉवर ब्लॉक, मुख्य रस्ते या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. काही शेतांमध्ये वास्तविक विहीर न बांधता देखील त्यांच्या नावावर निधी उचलण्यात आल्याचे आरोप आहेत. तसेच शेततलाव आणि रस्त्याच्या कामांसाठी देखील निधी उचलण्यात आला, पण प्रत्यक्षात काम अपूर्ण राहिले आहे किंवा केलेच गेले नाही, असे ग्रामस्थ सांगतात. गावामध्ये ग्रामपंचायतीतील काही सदस्यांच्या दादागिरीमुळे ग्रामस्थ भयभीत असल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे अनेक जण उघडपणे तक्रार करायला धजत नाहीत, असा आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांचा मुख्य सवाल आहे की शासनाकडून आलेला लाखो रुपयांचा निधी नेमका गेला कुठे आणि तो खर्च झाला असल्यास कामांची सद्यस्थिती का ढासळलेली आहे? 1.5 महिना उलटूनही समितीकडून कोणताही निष्कर्ष किंवा उत्तर न आल्याने ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरं अजूनही अंधारातच आहेत. यामुळे प्रशासनाची कार्यक्षमता आणि निष्पक्षता यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
माझं नाव अरुण वसंतराव देशमुख, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा हा गट नंबर 90. याच्यामध्ये ही अशी विहीर करून ठेवलेली आहे. हिचे पैसे किती उचलले, काय उचलले, काय मला कल्पना नाही. पूर्ण उचलले पैसे असं दाखवायले त्याच्या का पाहिलं आम्ही पेपरवर. हे असं खेळखंडोबा करून ठेवलेलं आहे. याच्यानंतर करायला गेलो, दोन वेळेस विचारलं तर ते काय बोलच नाहीत. करायची का नाही करायची काय सांगच नाहीत. असं झालं. मग ते पुन्हा ते डेअरिंगमुळं आम्ही काय बोलू ना त्याला. आम्ही गरीब माणसं, अल्पभूधारक शेतकरी, 5 एकर जमीन आहे. त्या जमिनीमुळं मला काही बोलता येईना, काय होईना, असं भानगड झाली. रोजगार सेवक हे सरपंच समजे समजेच ते आता त्याचे ते ग्रुपच आहे तेवढा त्याचा ग्रामसेवक ते समजे. आता ज्याने ज्याने माघारी सह्या केल्या, कसे कसे पैसे उचलले, कसे कसे नाही, ते त्यालाच माहिती आहे. माझ्या नावावर का सही नाही, मी सही केलेली नाही कुठली काही आणि मला माहिती बी नाही काही. एवढं करून ठेवलंय. पुन्हा म्हणले काय करायला मग करा म्हणलं तर बोलतच नाहीत किती वेळ तरी.
मी शुभम साळीकराम सोळंके, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना <clears throat> येथील रहिवासी असून माझा गट नंबर 112 <clears throat> येथील <clears throat> माझा गट नंबर 112वर शेततळची योजना ऑनलाईन आहे, पण ती प्रत्यक्षात माझ्या रानामध्ये नाही आणि त्याच्यावर पैसे उचलण्यात आलेले आहेत आणि ते पैसे उचलण्यामध्ये माझा काही एक सहभाग नाही. पण यानं कागदोपत्री मला लाभार्थी केलं आहे आणि माझ्या रानामध्ये इथं जवळपास बघा आता 80 आर जमीन आहे माझ्या नावावर, कुठेही शेततळ नाही.
पण कागदपत्रे दाखवत आहे. याची चौकशी व्हायला पाहिजे.
मी हरिभाऊ मोरे, मी घराला जात असताना ह्या नालीत पडलो.
अंडरग्राऊंड आलेत नाही? मग अंडरग्राऊंड कुठे आहे का? अंडरग्राऊंड आहे का?
हे काय हे असे बाबा.
माझं नाव रविप्रकाश भानुशे, राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. आता आपण इथं उभे आहेत पिंपरी रोड ते नेब यांचे शेत असं या रोडचं पानन रस्त्याचं नाव आहे. आणि हा रस्ता झालेला आहे 24 लाख, ह्या रस्त्याचे पैसे उचलले 24,37,382. 6 महिने झाले त्याचे पैसे उचलून. आणि रस्त्याची जर अवस्था पाहिली तर याच्यावर सोलिंग जी असते रस्त्याला, ती सोलिंग तर कुठं दिसतच नाही, पण मोठमोठे मुरुमाचे दगड आणि मुरुम हे असा टाकलेला आहे. हा रस्ता मेजरमेंटमध्ये भरत नाही, ना किलोमीटरमध्ये, ना रुंदीत आणि लांबीत, ना म्हणजे कसलाच मेजरमेंटमध्ये नाही हा रस्ता. आणि सगळे संगमत ग्रामसेवक, रोजगार सेवक, सरपंच आणि अधिकारी, संबंधित अधिकारी यांच्या सगळ्या संगमताने यांनी 25 लाख रुपये या रस्त्याचे उचलण्यात आलेले आहेत. आणि पूर्ण बोगस दर्जाचा रस्ता आहे. जर तुम्ही पाहिलं तर असं इतकं निष्क्रिय दर्जाचं काम आहे. तर माझी शासनाला एक विनंती, आम्ही जे तुम्हाला आता लोक अर्ज केलेत, तुम्ही जे आम्हाला समिती नेमून दिली अर्जाची, तर तुम्ही या हे बघा, त्यावेळेस तुम्हाला कळन की खरोखरच यांनी इतका मोठा भ्रष्टाचार केलेला आहे की त्यावेळेस कळन शासन हे कशामुळे गप्प बसतंय. काही ज्या सगळे अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, कलेक्टर, तहसील हे सगळे याच्यात मॅनेज आहे. हे असा जर प्रकार असेल तर मग आम्ही न्याय कोणाला मागायचा आहे? जर न्याय आम्हाला नाही भेटला 8 दिवसात तर आम्ही एकतर आत्मदहन करू, नाही तर मग पुढं मुंबईला जाऊ. मग आम्हाला उपोषणाला बसणं किंवा नाही तर मग आमच्या जीवाचं आत्मदहन करणं हे आमच्याकडे पर्याय आहेत.
राहणार अकोली, तालुका परतूर, जिल्हा जालना. मागील काही दिवसापासून आम्ही आमच्या गावात होणारा अकोली ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात अर्ज दिले, तहसीलला, पंचायत समितीला, CO ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालयात, पण याची कोणतीही चौकशी किंवा काहीही होत नाही आहे. आता ह्याच रस्ता बघा, हा मातोश्री पांदण रस्त्यामधून रस्ता पूर्ण झाला आहे. 23,85,000 रुपये या रस्त्याचे पूर्ण उचललेले आहेत, पण रस्त्याचं साधं खांदकामही झालेलं नाही, एक दगडही टाकलेला नाही किंवा एक मुरुमसुद्धा टाकलेला नाही. इथं पूर्ण 1 किलोमीटरचे पैसे कुशल आणि अकुशल पूर्ण उचललेले आहेत. या रस्त्याचे नाव आहे अकोली रोड ते खुळे यांचं शेत. पूर्ण 1 किलोमीटरचे पूर्णचे पूर्ण पैसे हे ग्रामसेवक, सरपंच आणि संबंधित अधिकाऱ्याच्या संगनमताने पूर्ण उचललेले आहेत. या जे शासन पैसे देत आहे की वाद होऊ नये, लोकांना शेतात जायला रस्ता सोपा व्हावा, हे पैसे पूर्णची पूर्ण उचलले. याला शेतकऱ्याचा कोणताही लाभ झालेला नाही या रस्त्याला.